नमस्कार, Petpooja and lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त पंधरा मिनिटात तयार होणारी पावभाजी बघणार आहोत. सध्या मार्केटला मटर गाजर एकदम फ्रेश मिळते आहे. थंडीच्या दिवसात भाज्या फ्रेश तर असतातच, पण स्वस्त पण असतात. इतर दिवसात तुम्ही फ्रोझन मटर वापरून पण पावभाजी बनवू शकता. मटर आणि गाजर जर फ्रेश असेल तर पावभाजीची टेस्ट पण खूप छान येते. पावभाजी करण्याची प्रत्येकाची पद्धती वेगवेगळी असते. स्वयंपाकाचा कंटाळा आला असेल किंवा घरी येणाऱ्या पाहुण्यांसाठी खूप पसारा न करता झटपट होणारा बेत करायचा असेल तर या पद्धतीने पावभाजी आपण नक्कीच करू शकतो. पावभाजी आपण कशी करायची ते बघणार आहोत. तर इथे आपण पावभाजीसाठी लागणारं साहित्य बघूया. दोन गाजर घेतलेले आहेत, तीन बटाटे घेतले आहेत, तीन छोट्या सिमला मिरची घेतली आहे आणि एक वाटी भरून मोठं बाऊल भरून मटर घेतलेले आहे. दोन सिमला मिरची आपण चिरून घेतल्या, एक तशीच ठेवलेली आहे. दोन्ही गाजर पण आपण चिरून घेतले. सगळं साहित्य आपण धुवून घेतलेलं आहे. इथे बटाट्याचं प्रमाण आणि मटरचं प्रमाण आपल्याला जास्त घ्यायचं आहे. गाजर कमी असले तरी चालतात, सिमला मिरची कमी असेल तरी चालते. इथे तुम्ही पत्ताकोबी किंवा फुलकोबी पण वापरू शकता. मी इथे वापरलेली नाही आहे. सगळं साहित्य कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे. एक ग्लास पाणी घालायचं आणि झाकण बंद करून घ्यायचं आणि तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या कुकरच्या. तर याप्रमाणे झाकण आपण बंद करून घेतलं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर इथे आपण चार कांदे चिरून घेतलेले आहे, सहा छोटे टमाटर घेतले आहे आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरची पण आपण कापून घेतलेली आहे, टमाटरचे पण आपण तुकडे करून घेतलेले आहे. वाटलं तर तुम्ही इथे टमाटरचं बी काढून घेऊ शकता. सगळे टमाटर मी मिक्सरच्या पॉटला घालून घेतलेले आहे. याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. अगदी दोन मिनटं फिरवून पेस्ट करून घ्यायची. तर ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आणि आता आपण गॅसवर कढई घेतलेली आहे गरम करायला. त्यात तेल घालून घेतलेलं आहे. साधारण तीन मोठे चमचे तेल घातलेलं आहे आणि एक चमचा बटर घातलेला आहे. जर तुम्ही पावभाजी नुसत्या बटरमध्ये करणार असाल तर ती खूप छान होते, छान अशी टेस्ट येते. पण नसेल शक्य तर आपण या पद्धतीने पण करू शकतो. पाव चमचा हिंग घातला आहे, पाव चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान झालं की इथे चार कांदे जे आपण बारीक चिरून घेतलेत ते घालून घ्यायचे. कांदा गुलाबी रंग येतपर्यंत छान मऊ होतपर्यंत आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायचा आहे. कांदा आपला होतपर्यंत आपण कुकरमध्ये शिजलेल्या भाज्या बघून घेऊया. तर या छान अशा शिजलेल्या आहे आणि या यातच आपण मॅश करून घेतो आहे. खूप सारा भांड्यांचा पसारा करायचा नाही आहे, त्यामुळे आपण कुकरमध्येच मॅश करून घेतलेले आहे. जास्तच वाटलं आपल्याला तर आपण भाजी शिजवताना भाजी फोडणी घातल्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं मॅश करून घेऊया. तर मी तुम्हाला दाखवते भाज्या आपल्या छान अशा मॅश झालेल्या आहे. हे बघा, पुन्हा आपण थोडंसं फोडणी घातल्यानंतर मॅश करून घेऊया. तर कांदा आपला छान असा गुलाबी झालेला आहे. मिरची घालून घेतलेली आहे, परतवून घ्यायची. याप्रमाणे कांदा आपल्याला होऊ द्यायचा असतो. मिरची पण आपली होत आलेली आहे बघा. आणि यात आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे. तर इथे मी दोन चमचे पेस्ट घालणार आहे. अद्रक लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे. थोडंसं पाणी घालून पेस्ट करून घेतली. दोन चमचे पेस्ट आपण इथे घातलेली आहे. तेल सुटतपर्यंत ही पेस्ट आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायची आहे. छान असं तेल सेपरेट होतपर्यंत परतवून घ्यायचं आपल्याला. हे बघा, छान अशी ही पेस्ट आपली झालेली आहे. दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेला आहे. एक अर्धा चमचा आपण हळद घेतलेली आहे. दोन चमचे पावभाजी मसाला घालतोय आपण. तर हा पावभाजी मसाला मी घरी केलेला आहे. या मसाल्याची तुम्ही रेसिपी आपल्या चॅनलवर आहे. नुकतीच मी दोन तीन व्हिडिओंच्या पहिले चॅनलला अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक चमचा धणे पावडर घातलेला आहे. जर तुम्हाला विकतचा पावभाजी मसाला वापरायचा असेल तर तो तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. सगळं साहित्य मिक्स करून घेतलं आहे. यात आता आपल्याला टमाटरची पेस्ट घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. छान असं तेल सुटतपर्यंत आपल्याला हे होऊ द्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. तेल सुटलेलं आहे बघा आणि छान अशी ही टमाटरची प्युरी आपली तेलामध्ये झालेली आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घेते आहे आणि यात आता आपल्याला कुकरमध्ये शिजवलेली भाजी घालून घ्यायची आहे. तर ही पूर्ण मॅश केलेली भाजी मी घालून घेतलेली आहे. हे बघा, या पद्धतीने. वाटलं तुम्हाला तर कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घेऊ शकता. मी अशीच घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. याप्रमाणे व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. यात आता आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इथे मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं.
याप्रमाणे यात आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर मी इथे टमाटरची पेस्ट करून घेतलेल्या मिक्सरच्या पॉटला थोडंसं पाणी घालते आहे आणि हे यात घालून घ्यायचं. सोबतच आणखी पाणी घालते आहे. तर एकूण एक ग्लास पाणी मी यात घालते आहे. हे एक ग्लास पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. एवढा थिकनेस आपल्याला हवा आहे. थोडंसं पुन्हा एकदा मॅश करून घ्यायचं. वाटलं तर मॅश करून घ्यायचं किंवा पहिलेच जर चांगलं मॅश केलं गेलं तर पुन्हा करायची गरज नाही आहे. छान असं हे मॅश झालेलं आहे. आता हे बघा, याप्रमाणे एकदा परतवून घ्यायचं आणि यात आता आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर इथे मी तीन चमचे लिंबाचा रस घातलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपल्याला भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. तर झाकून आपण उकळी येतपर्यंत झाकून ठेवणार आहोत. तर बघा, छान अशी उकळी फुटलेली आहे. झाकण मी काढून घेतलेलं आहे. साधारण तीन ते चार मिनिटात उकळी येऊन जाते. गॅसची फ्लेम थोडी मोठी करून घेतलेली. कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि थोडा वेळ आपल्याला ही भाजी थोडीशी उकळू द्यायची आहे. साधारण दोन मिनिटपर्यंत आपण ही उकळू देणार आहे. मीडियम फ्लेमला गॅस ठेवलेला आहे. भाजी आपली छानशी तयार झालेली आहे. बटर घालायचं आहे पुन्हा वरतून. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त एक चमच्यापेक्षा जास्त किंवा त्यापेक्षा कमी असं बटर घालू शकता. मी इथे एक चमचा घातलेला आहे. आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. वाटलं तर मिक्स करायचं किंवा असंच ते वितळू द्यायचं. तर आपली भाजी तयार झालेली आहे. पाव आपण गरम करून घेणार आहोत. पावला मध्ये एक कट दिलेला आहे आणि बटर घालून तव्यावर पाव शेकून घ्यायचे छान असे. खूप जास्त भाजून नाही घ्यायचेत, त्यामुळे ते कडक येतात लगेचच. थोडेसे असे भाजून घ्यायचेत. गॅस बंद करून दिलेला आहे. याप्रमाणे आपल्याला सगळे पाव भाजून घ्यायचे आहे. पाव पाव आपले तयार झालेले आहे. भाजी पण आपण काढून घेतो आहे. छान असा भाजीला रंग आलेला आहे बघा. खूप सुरेख. आपण इथे बीटरूट वापरलेलं नाही किंवा काहीही वापरलं नाही तरीसुद्धा खूप सुरेख असा रंग आलेला आहे. छान असा सुगंध सुटलेला आहे आणि आपली भाजी पण तयार आहे, पाव पण तयार आहे. वरतून बटर घालून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा कांदा घालायचा.
आणि पाव पावसोबत ही भाजी आपली तयार झालेली आहे. पावभाजी रेडी आहे. अगदी पंधरा मिनटात तयार झालेली आहे. या पद्धतीने तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत. Thank you.